नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी बांगड्याचं कालवण रेसिपी मालवणी मसाल्यामध्ये दाखवणार आहे आणि ह्याच्यामध्ये मस्तपैकी आपल्याला हलवा फ्रायची रेसिपी दाखवणार आहे, क्रिस्पी हलवा. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी झणझणीत हलवा फ्राय आणि बांगड्याचा रस्साची रेसिपी दाखवणार आहे मालवणीसारखं. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मस्तपैकी इथं मी हलवा घेतलेला आहे. मस्तपैकी 5 हलवे घेतले, छानपैकी कापून धुवून मस्त स्वच्छ ठेवून ठेवलेले आहेत. एका साईडला मी 2 बांगडे घेतलेले आहेत. बांगड्याचा मस्तपैकी आपल्याला मालवणीसारखं रस्सा दाखवणार आहे तुम्हाला मी. फ्रायसाठी आपल्याला मॅग्नेट करून घ्यायचा मसाला, हा मच्छी मसाला मॅग्नेटसाठी हळद, मीठ, मिरची पावडर, धनिया पावडर, लाल तिखट. आपल्याला फोडणीसाठी मसाला कांदा, टमाटा, कोकम आणि हा मसाला हा एक कच्चा मसाला वाटून घेतलेला आहे. हा कच्चा मसाला आहे. एका साईडला टोप ठेवून टोपामध्ये मस्तपैकी तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. फोडणीसाठी आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. कांदा मस्तपैकी आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. हा मसाला घेतलेला आहे, हा कच्चा मसाला आहे. खोबरं, कांदा, अद्रक, लसूण, धने, लाल तिखट मिरच्या आणि काश्मीरी मिरची याच्यामध्ये वाटप करून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता आपण कांदा टाकलेला आहे फोडणीसाठी. आता आपल्याला हा मसाला पण टाकून घ्यायचा. ह्याच्यामध्ये आपल्याला तर मीठ टाकून घ्यायचं मस्तपैकी, हळद, लाल तिखट मिरची. कांदा मस्तपैकी आपला छान नरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपला जो मसाला घेतला तो मसाला टाकून घ्यायचा. त्याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर टमाटे घेतले, टमाटे टाकून घ्यायचे.
हे बघा, आता मस्तपैकी छान सारखं मला जेवढी पाहिजे तेवढी मी ग्रेव्ही ठेवलेली आहे. टमाटर टाकून घेतलेले आहे. आता याला मस्तपैकी अशी उकळी फुटली की ह्याच्यामध्ये कोकम टाकून घ्यायचं आपण. चला मग मस्तपैकी एका साईडला आपलं छानपैकी कालवण होतात. ह्याच्यामध्ये मस्त आपण मच्छीला मॅग्नेट करून घेऊया. मी अर्ध लिंबू घेतलेले, अर्ध लिंबू छान लावून घ्यायचं आपल्याला मच्छीला. मॅग्नेट करून घेऊ आता मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. लिंबू टाकून घेतल्याच्या नंतर हळद, लाल तिखट, लाल मसाला आणि हा आपल्याला हा मच्छी मसाला सगळा मस्तपैकी आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला मसाल्याला छान मसाला लागून जातो.
चलना है
त्याच्यामध्ये मस्तपैकी असा मसाला जाऊन छान 15 मिनटं आपल्याला झाकून ठेवून द्यायचा, कारण की सगळा एक जीव होतो मसाल्याचा.
नहीं, सो जा बेटा, सो जा. बहुत टाइम है अपने पास, तेरे बाप का ही सलून है. आना है तू.
आता हे आपल्याला मस्तपैकी 10 मिनटं प्लेट झाकून ठेवून मस्तपैकी मॅग्नेट करायला ठेवूया आपण. तोपर्यंत आपण एका साईडला तवा ठेवूया तेल गरम करायला. बघा आता मस्तपैकी छान असं उकळलेलं आहे आपलं कालवण एका साईडला मस्त कच्च्या मसाल्यातला. त्याच्यामध्ये आपल्याला कोकम टाकून घ्यायचं आहे. कोकम टाकून घेतलं की मस्तपैकी आणखीन बारीक गॅसवरती छान उकळून द्यायचं, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये मच्छी टाकून घ्यायची. आणि एका साईडला मी तवा ठेवलेला, तेल टाकून घेतलेलं आहे, मस्त कडक तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. आपले मस्तपैकी 15 ते 20 मिनटं छान झालेत. मस्त मसाल्याला आपला मच्छीला मसाला खूप छान झालेला आहे. एका साईडला मी मच्छी मसाला परत घेतलेला आहे, जेणेकरून मी कुठलं पीठ वापरणार नाही आहे. तोच मसाल्याला आपल्याला मच्छीला मसाला लावून फ्राय करून घ्यायचा आहे. हे असं करून
मेरे से प्यारे बच्चे ऐसा बैठा है, कितना मस्त बाल रखता हूँ. कैसे ही अच्छे बच्चे ऐसा बैठने का, ठीक है.
मस्त आपलं तेल कडकडीत तापलेलं आहे छान. आता सगळ्या मस्तपैकी अशीच आपल्याला हलवा फ्राय करून घ्यायचा मस्तपैकी. बघा, चला मग मी तुम्हाला ह्याच्यापेक्षा चांगलं दुसरं अजून रेसिपी दाखवते. आता ह्याच्यानंतर आपल्याला अशीच सगळी हलवा मच्छी फ्राय करून घ्यायची. अशा प्रकाराने बारीक गॅसवरती मस्तपैकी मच्छी चांगली फ्राय करून घ्यायची, जेणेकरून मच्छी आपली मस्त कडक क्रिस्पी होऊन जाते. एक साईड मस्तपैकी छान शेकलेली आता आपल्याला बारीक गॅसवरती पलटी करून बघतो. आपलं तेल मस्तपैकी जळत नाही त्याच्यामध्ये, कारण की मसाल्यामध्ये छानपैकी बारीक गॅसवरती छान मस्त मच्छी क्रिस्पी आपली फ्राय होऊन होते. बघा, आता एक साईड मस्त आपली क्रिस्पी झालेली आहे. आता एक साईड आपल्याला फ्राय करून घ्यायचे बारीक गॅसवरती. हे बघा, आता एका साईडला मस्तपैकी कालवण आपलं छान असं उकळून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बांगडा मच्छी आहे ती टाकून द्यायची. आता आपल्याला बारीक गॅसवरती छान असे उकळून द्यायचं, कड चांगली येऊन द्यायची. हे बघा, आता मस्तपैकी एका साईडला आपली मच्छी पण छान क्रिस्पी झालेली आहे, कडक एकदम. आता एक साईडला आपल्याला लावून ठेवायची. बारीक गॅसवरती मस्तपैकी आपली मच्छी अशी फ्राय होते क्रिस्पी. तेल पण छान आपलं मस्त चांगलं आहे. आता ह्याच्यामध्ये परत आपल्याला दुसरी मच्छी तशीच फ्राय करून घ्यायची. अशा प्रकारे अशी आपल्याला मच्छी सगळी फ्राय करून घ्यायची छान तेलामध्ये बारीक गॅसवरती.
हे बघा, मस्तपैकी आपला हलवा फ्राय आणि मस्तपैकी मच्छीचं कालवण आणि मस्तपैकी आपलं बासमती तांदळाचा भात आणि खूप छान लागते रेसिपी, सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.